तण काढणीसाठी विविध प्रकारची अवजारे आणि यंत्रे वापरली जातात. आपण काही प्रचलित अवजारांची आणि यंत्रांची माहिती जाणून घेऊयात. हाताने वापरण्याचे अवजारे. खुरपे. हाताने वापरण्याचे हे छोटे अवजार आहे, जे लहान तण काढण्यासाठी उपयुक्त आहे. कुदळ. माती उकरण्यासाठी आणि तण काढण्यासाठी हे वापरले जाते. तण काढणी. हाताने वापरण्यासाठी सोपे आणि हलके अवजार आहे, जे लहान तण काढण्यासाठी उपयुक्त आहे. यंत्रे. व्हील हो विडर. चाकाच्या सहाय्याने चालवले जाणारे यंत्र आहे. हे यंत्र मोठ्या क्षेत्रात तण काढण्यासाठी उपयुक्त आहे. रोटरी विडर. हे यंत्र तण उपटून टाकण्यासाठी रोटरी ब्लेडचा वापर करते. हे सामान्यतः भाताच्या शेतात वापरले जाते. पॉवर विडर. हे यंत्र मोटरद्वारे चालवले जाते आणि मोठ्या प्रमाणात तण काढण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे शारीरिक श्रम कमी होते. तण उचलणारे यंत्र. हे यंत्र तण उचलून टाकते, ज्यामुळे मुळांसह तण काढले जाते. हे सामान्यतः मोठ्या तणांसाठी वापरले जाते. स्प्रेयर. हे यंत्र रसायनांचा वापर करून तण काढण्यासाठी वापरले जाते. हे शेतात तणनाशक फवारण्यासाठी वापरले जाते. यंत्रांचे फायदे जाणून घेऊयात. समय बचत. यंत्रांचा वापर केल्याने तण काढण्याची प्रक्रिया जलद होते. कमी श्रम. यंत्रांच्या वापराने शारीरिक श्रम कमी होतो. अधिक परिणामकारक. मोठ्या क्षेत्रात तण काढणे सोपे व प्रभावी होते. या अवजारे आणि यंत्रांचा वापर शेतातील तण काढण्याची प्रक्रिया सोपी, जलद आणि परिणामकारक बनवतो. धन्यवाद.